नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या सर्व बँकेचे कर्ज माफ होणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा अपडेट आला आहे. शेतकरी अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. आणि त्याचबरोबर ते शिंदे सरकारला आता शिंदे सरकारने आता शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमाफीबद्दल अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. बरोबर ते एक हजार कोटी रुपयांची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. तुमचे कर्ज या बँकेमध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. तुमचे कर्ज माफ होणार आहे. तर कोणत्या बँकेचे किती कर्ज माफ करणार आहे याची सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, शेर शेत आपल्याला पीक कर्ज घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शिंदे सरकारचा मोठा उपक्रम या तारखेपर्यंत पीक कर्ज होणार सरसकट माफ होणार आहे. या शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीसाठी बँकेचे जे कर्ज घेतले आहे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे जे पीक कर्ज फेडलं गेलं नाही आणि तेच पीक कर्ज वाढतच गेलं, त्यामुळे शेतकरी आता कर्जबाजारी झाला आहे. त्यांच्यासाठी शेतकऱ्यासाठी राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये छत्रपती समा सॉरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजने योजना मात्र राबवली होती. आ या शेतकऱ्यांना ज्या कर्ज कर्ज फ परतफेड कर होत नाही त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यात येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला, परंतु बरेच शेतकरी या शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले. या पात्र असून सुद्धा या शेतकऱ्यांना या या योजनेचा लाभ मिळाला नाही. आता नुकतंच आपल्या राज्यात अर्थसंकल्प पार पडला आहे. या अंतःसरकारमध्ये अर्थसंकल्पनामध्ये राज्यामध्ये उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उठवला आहे. तो म्हणजे सरसकट शेतकऱ्यांना पीक कर्ज माफी देण्याचा निर्णय ठरला. जवळपास अडीच लाखापर्यंत पीक कर्ज माफ होणार आहे. या पीक कर्जासाठी कोणकोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात, हे पीक कर्ज किती टप्प्यांमध्ये पार पडणार आहे आणि किती टप्प्यांमध्ये पा पार पडणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महिलांना या योजनेअंतर्गत मिळत आहे पन्नास टक्के मोफत. आणि त्याचबरोबर ते दोन हजार सतराच्या कर्जमाफीमधील जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजे पात्र झाले होते त्यांना सरसकट अडीच लाखापर्यंत पीक कर्ज माफ होणार आहे. या कर्जासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. या कर्जमाफी जवळपास तीन टप्प्यामध्ये मा पा पार होणार आहे. हे दुसरे म्हणजे राज्यातील सर्वात मागासलेला जिल्हा कोणता, या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कर्जबाजारी शेतकरी असते. सर्वप्रथम पात्र शेतकऱ्यांना त्या शे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सर्वप्रथम पहिल्या टप्प्यात त्यांचे कर्ज माफ होणार आहे, परंतु टप्प्याटप्प्याने संपूर्ण महाराष्ट्रामधील कर्ज माफ होणार आहे. या शेतकऱ्यांनी नियमितपणे कर्ज प भरलं असेल या शेतकऱ्यांना सुद्धा पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान प्राप्त होणार आहे. प्रोत्साहन अनुदानाची चौथी यादी आली असून त्यातील तुमचं नाव आलं असेल की नाही हे तुम्हाला कसं फिजिकल व्हेरिफिकेशन करावे लागणार आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चेकआउट करून त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या आपली कर्जमाफीची यादी, त्याचबरोबर ते प्रोत्साहनपर यादीसुद्धा आपण तुम्ही चेकआउट करू शकता. होप सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.